आमदार अनिल भाऊंचा वाढदिवसानिमित्त विट्यात बळीराजा कृषी प्रदर्शनाचे आयोजन. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी त्यांची राजकीय कारकीर्द टेंभू योजनेसाठी पणाला लावली. त्यांच्या अथक प्रयत्नातून टेंभू योजनेची पूर्तता होत आहे. केवळ आमदार बाबर यांच्या दूरदृष्टीमुळे दुष्काळी भागाचे हिरव्यागार शेतीत रूपांतर होत आहे. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बळीराजा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने शेतकरी मेळावा व आमदार बाबर यांचा नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती आमदार अनिल भाऊ बाबर सत्कार सोहळा समितीच्या वतीने देण्यात आली आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी येथील चौंडेश्वरी मंदिर चौकातील आमदार बाबर यांच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन केले होते. यावेळी ज्येष्ठ नेते गणपतराव भोसले, कृष्णात गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर, अतुल बाबर, सुनील पाटील, हिम्मत जाधव, माजी उपसभापती आसिफ देसाई, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदिवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या कृषी प्रदर्शनामध्ये पशुधन संवर्धन, डॉग शो, शेतकरी मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे कार्यक्रम घेतले जातात. आता हे प्रदर्शन जे आहे याच्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग आहे. वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये येतात. आता सहभागी संस्था ज्या आहेत त्या खते, औषधे, बी बियाणे, अवजारे, यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर, फार्म इक्विपमेंट, सिंचन साधने, फलोत्पादन, ॲक्वाकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, टिश्यू कल्चर, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, पशुखाद्य व औषधे, dairy equipment, poultry solution, packaging, साठवणूक, विविध शासकीय विभाग, कृषी अर्थसहाय्य, लो बजेट हाऊसिंग सोल्युशन, कृषीविषयक पुस्तके, नियतकालिके, ॲटो फार्मिंग टेक्नॉलॉजी असे विविध प्रकारच्या कंपन्या ह्याच्यामध्ये सहभागी होतात.
आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं कारण असं की आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शन, कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्याचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे ठरवलेलं आहे. तर त्या कृषी व पशुपक्षी प्रदर्शनात खास करून या ठिकाणी आपल्याला पाच तारखेला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राहील. सहा तारखेला आपण या ठिकाणी डॉग शो आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉग शोमध्ये जे काही प्रकार असतील श्वानांचे, ते सर्व श्वानांची निवड होईल. त्यानंतर सात तारखेला आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर आठ तारखेला जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे पांढरं सोनं आपण जे म्हणून संबोधलं जातो ते खिलार, ते खिलारचं म्हणजे या प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून खिलारचं प्रदर्शन राहील. या ठिकाणी गाय, बैल, त्याचबरोबर म्हैशी, जातीवंत शेळी, मेंढी, हे सर्व या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. त्यानंतर नऊ तारखेला या प्रदर्शनाचा सांगता समारंभ होईल. या ठिकाणी खास प्रदर्शन भरवण्याचं कारण असं, या सर्व कार्यकर्त्यांचा मानस असा की भाऊ टेंभू योजनेचे जनक आहेत, तर पाणी या शिवारात फिरलेलं नाही, फक्त पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आता सध्या म्हणजे अवस्था अशी झाली आहे की शेतकऱ्यांची ना घर का ना घाट का, का तर उत्पादन आहे पण आज शेतमालाला भाव नाही. शेतमालाला भाव का नाही तर त्या पद्धतीचा आपल्याला त्या मालाचा दर्जा आपल्याकडे त्या पद्धतीचा त्या व्यापाऱ्याला भेटत नाही. त्या दृष्टीने या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवून त्या शेतकऱ्यांना या नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल हे बघून कृषी प्रदर्शन पाहून हे कृषी प्रदर्शन पाहून बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ भेटून जाईल, एवढंच सांगतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.